नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक विलक्षण अनुभवाची कथा, जिथे एका अनोळखी स्त्रीने एका दुःखी माणसाला जीवनाचा नवा अर्थ शिकवला. एक अनोखा संवाद. एका संध्याकाळी तो मनाने खचलेला माणूस, ज्याचं नाव गजानन होतं, उदासपणे एका बागेत बसला होता. डोळ्यात वेदना होत्या, मनात असंख्य विचार होते. अचानक त्याचं लक्ष समोर उभा असलेल्या एका साध्या पण तेजस्वी स्त्रीकडे गेलं. ती रोज दिसायची, पण त्यांचा कधी संवाद झाला नव्हता. ती हळूच पुढे आली आणि फक्त एकच प्रश्न विचारला, कसे आहात? एवढंच ऐकताच गजाननच्या मनाचा बांधा तुटला आणि तो तिच्यासमोर मनसोक्त रडू लागला. एरवी परक्यांसमोर भावना व्यक्त न करणारा तो आज या अनोळखी स्त्रीसमोर स्वतःला पूर्णपणे मोकळं करत होता. ती स्त्री शांतपणे म्हणाली, भरपूर रडून घ्या, मला वेळ आहे, पण आजच रडायचं आणि नंतर कधीही डोळ्यातून पाणी काढायचं नाही. गजानन तिच्या या शब्दांनी चकित झाला. ती कोण होती आणि तिला माझ्या वेदनांची इतकी जाणीव कशी झाली? त्याचे अश्रू थोडे आटले तशी ती स्त्री हळुवारपणे म्हणाली, आपण हा जो मनुष्य जन्म घेतलाय तो आपल्या अपेक्षांपूर्तीसाठी नाही, तर हा जन्म कुठेतरी केव्हातरी राहून गेलेल्या दुसऱ्यांच्या परतफेडीसाठी आहे. गजानन अधिकच संभ्रमित झाला. त्याने विचारले, परतफेड कशाची? ती समजून सांगू लागली, जीवनभर आपण फक्त अपेक्षा ठेवत असतो, मुलांकडून, मित्रांकडून, समाजाकडून, पण त्या अपेक्षा पूर्ण होत नाही आणि मग उरतात फक्त वेदना आणि निराशा. म्हणूनच जीवनाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघा. जे काही होत आहे ते पूर्वजन्मीच्या कोणत्यातरी हिशोबाच्या परतफेडीसाठी आहे असं समजा. आयुष्याकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन तिने सांगितला. ती पुढे म्हणाली, तुमच्या पत्नीचा संसार पूर्ण झाला, तुम्ही त्यांची साथ दिली, याचा अर्थ तुमच्या कोणत्यातरी जन्माची परतफेड झाली, तो हिशोब संपला. तुमचा मुलगा आणि सून तुमच्याशी बोलत नाहीत, हे सुद्धा तुम्ही कुठल्यातरी कर्जाची परतफेड करत आहात असं समजा. जो कोणी तुमच्याशी वाईट वागतोय, तुमचा अपमान करतोय, त्यालाही तुम्ही कुठल्यातरी जन्मी काही दिलं असेल आणि आज तुम्ही त्याचा हिशोब चुकता करत आहात असं समजा. जुनी खाती बंद करा, ती हसून म्हणाली. बँकेतली शिल्लक संपली की पासबुकवर अकाउंट क्लोज असा शिक्का बसतो, तसंच तुम्हीही हे हिशोब बंद करा. एक एक परतफेड पूर्ण होत जाऊ द्या. जर मी उद्या तुम्हाला ओळख दाखवली नाही तर समजून घ्या की तुमच्या आयुष्याच्या पासबुकात माझी फक्त एकच एंट्री होती आणि ती आता पूर्ण झाली आहे. गजानन मंत्रमुग्ध झाला. त्या स्त्रीच्या बोलण्यात जीवनाचा सार होता. तो आता वेदनेत अडकला नव्हता, तर तो मुक्त होत होता. पाच वर्षानंतर आज पाच वर्ष झाली. गजाननच्या चेहऱ्यावर प्रचंड समाधान होतं. तो म्हणाला, मी आता परतफेडीचं आयुष्य जगतो. कोणाकडूनही काही अपेक्षा नाहीत. कोणी वाईट वागलं तरी राग नाही, कारण मला माहीत आहे, मी फक्त माझी जुनी खाती बंद करत आहे. तुम्हीही हा प्रयोग करा. चला तर मग आजपासून आपणही या मंत्राचा स्वीकार करूया. माझ्या आयुष्याला काही अर्थ नाही असं म्हणण्यापेक्षा मी फक्त परतफेड करत आहे असं समजा. लोक मला का दुखवत असतात असा विचार करण्यापेक्षा माझी जुनी खाती बंद होत आहेत असा विचार करा. मी एवढं सहन करतो हा विचार करण्यापेक्षा मी मुक्त होत आहे असा विचार करा. नकारात्मकता संपवा, मुक्त जीवन जगा. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.